वंचित बहुजन आघाडी अजून वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं दिसून येत आहे. काल मुंबई येथे पार पडलेल्या राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेसाठी वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. या ठिकाणी वंचितचं महाविकास आघाडीमध्ये सामील होणं आणि जागा वाटपाचा तिढा सुटणं अपेक्षित होतं. मात्र या ठिकाणी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं आंबेडकर म्हणाले. त्या ठिकाणी आमंत्रित होतो तर फक्त तेजस्वी यादव आणि फारुख अब्दुल्ला यांच्यासोबतच बोलणी झाली असल्याचंही आंबेडकर म्हणाले. तर आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणखी वेळ असून इंडियामध्ये सामील होण्याविषयी आपल्याला काहीही माहिती नसून कोर कमिटी सर्व निर्णय घेतील असं म्हणत आंबेडकरांनी पुन्हा वेट अँड वॉचचे संकेत दिले आहे.
गेले होते, काँग्रेससोबत काय बोलणी झाली?
काही बोलली नाही आणि काही नाही आहे.
अ,
माझी काही नाही आहे. सभेला गेलो, त्यांनी बोलवलं, त्यांची सांगता होती, त्या सांगतेच्या ह्याला गेलो आणि माझा मा मला जे मांडायचं होतं ते मी मांडलं आणि मी निघालो तिथं.
कोणत्याही अ, नेत्यांसोबत ब- बोलणी झाली नाही का?
माझी बोलणी झाली ती तेजस्वी बरोबर झाली आणि फारुख अब् फारुख अब्दुल्ला बरोबर झाली.
बरं, अ, वंचित आपली भूमिका कधी स्पष्ट करणार?
अजून वेळ आहे.
नाही, आपण म्हटलं होतं की आचारसंहिता लागू झाल्यानंतर दोन दिवसात आम्ही अ, भूमिका कळवू, स्पष्ट करू.
नाही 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 नाही, ती कमिटी करेल ना आता.
ते कधीपर्यंत होईल? कारण की आचारसंहिता लागू होऊन जाईल.
ते मला माहीत नाही. मी आपलं त्यांना सभा आणि प्रचार, त्याच्यामुळे काय निर्णय ते घेणार आहेत, कमिटी निर्णय घेईल आणि सांगेल काय करायचं ते.
अ, अ, इंडियामध्ये सामील होण्याची बोलणी कुठपर्यंत आलेली आहे?
मला काहीही माहिती नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.